हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सात सप्टेंबर वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. तर संपूर्ण देशात सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण उद्या अनेकांच्या घरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणरायांचं आगमन हे होणार आहे. तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचं महत्त्व हे विशेष मानलं जातं आणि या दिवशी गणपतीचं पृथ्वीवरती आगमन होतं. भक्तांचे सर्व दुःख दूर करण्यासाठी बाप्पा दहा दिवस पृथ्वीवरती येत असतात. त्याचप्रमाणे या दहा दिवसांमध्ये गणपती तत्व हे पृथ्वीवरती हजार पटीने जागृत असतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचे पुत्र म्हणजेच गणेश यांचा जन्म हा झाला होता. तर या दिवशी घरात गणपती बसवल्यामुळे वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळतात आणि म्हणूनच या दिवशी घरोघरी गणपती बाप्पा हे बसवले जातात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं गणपती बाप्पा हे आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या खाली आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी सुख संपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवत असाल तर गणपती खाली आपल्याला अशी एक वस्तू ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही बसवत नसाल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच, तर त्या मूर्तीखाली आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही या उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये एक छोटीशी बाप्पांची मूर्ती नक्की खरेदी करून आणायची आहे. तर या दिवशी जर तुम्ही बाप्पांची मूर्ती घरी खरेदी करून आणली तर तुमच्या कुटुंबामधील ज्या काही अडचणी आहेत, तर दुःख आहे तर ते सर्व कमी होतात. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्याला हा उपाय करायचा आहे. बाप्पा हे शीघ्र फळ देणारे देवता आहेत आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचण येत असेल, तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो पण आपल्या घरामध्ये पैसा हा येत नाही. म्हणजेच आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये कधी कधी भरपूर असा पैसा येतो पण घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातनं निघून जातो. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर आपल्याला उद्या सर्वप्रथम श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वच्छ तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवदेवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या घरी गणपती बाप्पांना बसवणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही बसवत नसाल तर देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा लागणार आहेत. एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना तुम्हाला तीन दल जे असतात किंवा पाच दल असतात तर अशा तीन किंवा पाच दलाच्या तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांची तुम्हाला एक जोडी बांधायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या एकवीस दुर्वा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हाताची मूठ ही बंद करायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला प्रार्थना करून सांगायची आहे की या दहा दिवसांमध्ये तुमच्याकडे जी काही इच्छा तुम्ही मागणार आहात तर ती इच्छा तुमच्या कृपेने माझी पूर्ण होऊ द्या. माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी कष्ट मेहनत तर करणारच आहे, पण या कष्टाला आणि मेहनतीला तुमचा आशीर्वाद मिळू द्या, तुमची साथ असू द्या आणि माझी प्रत्येक इच्छा ही तुमची पूर्ण करा, अशी तुम्हाला मनोभावे बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि या एकवीस दुर्वा गणपती बाप्पांच्या तुम्हाला खाली ठेवायच्या आहेत. आता या दुर्वा किती दिवस ठेवायच्या? जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे दीड दिवसाचे असतील, तीन दिवसाचे असतील, पाच किंवा सात किंवा दहा दिवसाचे असतील तर ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन होतं तोपर्यंत तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीखाली या दुर्वा अशाच ठेवायच्या आहेत. बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या दुर्वा तुम्हाला उचलायच्या आहेत. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून त्या तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. किंवा तुमचा एखादा मोठा व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर तिथे तुम्हाला या दुर्वा ठेवायच्या आहेत. किंवा या दुर्वा तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पतीच्या वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे बसवतच नसाल तुम्ही तर या एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या देवघरातल्या बाप्पांच्या खाली ठेवायच्या आहेत. आणि या दुर्वा तुम्हाला दहा दिवस ठेवायचे आहे. दहा दिवस बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला हलवायची नाहीये आणि दहाव्या दिवशी तुम्हाला त्या दुर्वा बाप्पांच्या मूर्ती खालून काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला त्या पैशांच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. या दुर्वा दहा दिवसांमध्ये अभिमंत्रित होत असतात आणि त्यामध्ये एक प्रकारची शक्ती येत असते आणि आपण दहा दिवस आपल्या घरामध्ये आरती, जप, मंत्र, तप हे करत असतो, सेवा उपासना करत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये बाप्पा हे प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच या दुर्वांचा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. तर या दुर्वा पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये स्थिर राहते. त्याचप्रमाणे या दुर्वा जर आपण व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्या तर व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी होते, प्रगती होते. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.